सांगली शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे यांचा वाढदिवस सामाजिक सलोखा आणि सर्वपक्षीय एकतेचा संदेश देत उत्साहात साजरा करण्यात आला. या खास प्रसंगी तब्बल पासष्ट किलोचा केक कापण्यात आला, तर उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छांचा वर्षाव करत प्राध्यापक जगदाळेंच्या नेतृत्वाचा गौरव केला. चौसष्ट किलो केकचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष वसीम नायकवडी यांनी केलं होतं. विशेष म्हणजे या सोहळ्याला सर्व पक्ष नेत्यांची उपस्थिती लाभली होती, ज्यामुळे हा कार्यक्रम सामाजिक एकात्मतेचं प्रतीक ठरला. उपस्थित मान्यवरांमध्ये आमदार इद्रिस नायकवडी, माजी मंत्री अजितराव घोरपडे, भाजपचे नेते शेखर इनामदार व प्रकाश ढंग, राष्ट्रवादी ग्रामीण जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे, आंबेडकरी चळवळीचे नेते महेश कुमार कांबळे, माजी महापौर मेनुद्दीन बागवान, काँग्रेसचे सुदर्शन आवताडे, राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आकाश माने, प्रदेश महिला सरचिटणीस जयश्रीताई पाटील, प्रदेश संघटक सुवर्णा पाटील, शिवसेनेचे शंभू काटकर, नगरसेवक विष्णू माने, मिरज विधानसभा क्षेत्र महादेव दबडे, युवक कुपवाडा अध्यक्ष दादासाहेब कोळेकर तसेच इतर अनेक राजकीय, सामाजिक, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांचा समावेश होता. वाढदिवसाचं औचित्य साधून विविध सामाजिक उपक्रमांची आखणी करण्यात आली. नेतृत्व हे जनतेशी जोडलेलं, कृतीप्रधान आणि मार्गदर्शक असावं, याचं उत्तम उदाहरण म्हणजे प्राध्यापक पद्माकर जगदाळे, अशा भावना अनेक कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या.
अरे सचिन.
आज सहा ऑगस्ट रोजी आमचे नेते, आमचे मार्गदर्शक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सांगली शहर जिल्हा अध्यक्ष माननीय पद्माकर जगदाळे सर यांचा आज वाढदिवस विविध उपक्रमामध्ये साजरा होत आहे. आज वसीमभाई नायकवडी आमचे सांगली शहरचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत, यांच्या वतीने व मित्र परिवारातर्फे चौसष्ट किलोचा केक कापून सरांचा वाढदिवस आम्ही अतिउत्साहाने साजरा केलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार. आज आमच्या पक्षाचे सांगली शहर जिल्हा अध्यक्ष माननीय प्राध्यापक पद्माकर जगदाळे सर यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये बरेचसे अनाथाश्रम आहेत की तिथं खाऊ वाटप असेल, जेवण वाटप असेल, वृक्षारोपण असेल, घोड्याच्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत, उडीच्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आकर्षक असं बघण्याचं गोष्ट म्हणजे आज आमच्या सरांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचं वय जेवढं आहे पासष्ट तर पासष्ट वर्ष त्यांना पूर्ण झाले म्हणून पासष्ट वर्ष किलोचा केक आज आम्ही कापून, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी कापून तो उत्साहात जल्लोषात त्यांचा वाढदिवस संपन्न करत आहोत. तरी मी आपल्या सर्वांच्या वतीनं आणि आपल्या सर्व मीडियाच्या वतीनं आमचे सांगली जिल्ह्याचे शहर अध्यक्ष माननीय पद्माकर जगदाळे सर यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देते. धन्यवाद.